नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. प्रशासकाच्या काळात कोणाचा पायपूस राहिला नव्हता, तर तुमचा बच्चा प्रशासकाच्या खुर्चीला खुर्ची लावून का कारभार करत होता? एकदा प्रशासकाच्या काळातले CCTV चित्रीकरण काढून पहा, तुमच्या मुलाची त्यात किती लुडबुड होती ते कळून येईल. आणि जेवढ्या काळात प्रशासक आहे त्यातील बहुतांश काळात तुम्हीही राज्यातल्या सत्तेत होता. तुमचं नाणं आता चालायचं बंद झालं आहे का? तुम्ही झोपा काढत होता हेच समजत नाही. भूलथापा देऊ नका, ये पब्लिक है सब जानती है, एवढे लक्षात ठेवा, असे प्रत्युत्तर शिवसेनेचे युवा नेते समीर कदम यांनी दिलंय. प्रभाग क्रमांक 11 मध्ये आयोजित बैठकीत कदम बोलत होते. यावेळी आमदार सुहास भैया बाबर, उमेदवार अमर शितोळे, उमेदवार अक्षता साबळे, शिक्षण मंडळाचे माजी सभापती अजित साबळे, राहुल कांबळे, अतुल कांबळे आदी उपस्थित होते. कदम पुढे म्हणाले, VITA पालिकेवर 2021 सालापासून 2025 सालापर्यंत प्रशासक आहे. या काळात वैभव पाटील कधी शरद पवार गटाच्या माध्यमातून तर कधी अजित पवार गटाच्या माध्यमातून तर कधी भाजपच्या माध्यमातून बहुतांश काळ सत्तेत राहिलेत. प्रशासकाच्या 4 वर्षात जिल्हा नियोजन समितीचे देखील त्यांचे काही सदस्य राहिले होते. एका बाजूला तुम्ही VITA पालिकेला मातृसंस्था म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला प्रशासकाच्या काळात काम बिघडले असे म्हणता. मग सत्तेत राहून तुम्ही नेमकं काय करत होता असा माझा सवाल आहे. प्रशासकाच्या काळात रस्त्यावर एखादा गाडा लावायचा तर वैभव पाटील मोठ्या थाटात उद्घाटनाला जात होते, त्यावेळी तुम्हाला अडचण वाटायची नाही, अशी तुमची बरीच उदाहरणे देता येतील. प्रशासकाच्या काळाला धरून तुम्ही आमदार सुहास भैयांवर टीका करणार असाल तर त्याच काळातील झालेल्या सर्व कामांचे श्रेय देखील सुहास भैयांनाच देण्याचा मोठेपणा ठेवा. जनता आता सुज्ञ झाले, त्यामुळे तुमच्या मनात निर्माण झालेला गोंधळ आधी बाजूला करा. दुटप्पी भूमिका घेऊ नका, टीका करताना तारतम्य पाळा असा आमचा तुम्हाला सल्ला आहे, असंही समीर कदम यांनी सांगितलंय. Bureau report, 7 Star News.